जात, गट, पक्ष, धर्म मला आवडत नाही, तर मला माणूस आवडतो. आमदार किसन कथोरे. मुरबाड तालुक्यातील पोलीस पाटील व ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळ्याचे आयोजन आरपीआयच्या आठवले पक्षाच्या माध्यमातून मुरबाड येथील MIDC हॉलमध्ये करण्यात आले होते. संबंधित कार्यक्रमात आमदार किसन कथोरे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, मला जात, पक्ष, धर्म, गट आवडत नाही, तर माणूस आवडतो. तसेच चांगल्या विचारांनी चला, चांगल्या विचारांनी जोडले गेलो तर गावात भांडणे होणार नाहीत. वैशिष्ट्य म्हणजे पोलीस पाटील कमी मानधनात सेवा देतात, त्यांचे कौतुक केले पाहिजे, असेही ते म्हणाले. संबंधित सन्मान सोहळ्यात पोलीस पाटील व ज्येष्ठ नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी RPI Athawale पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुरेश बारशिंगे, रिपाईचे प्रदेश उपाध्यक्ष मेहबूब पैठणकर, पोलीस निरीक्षक मुरबाड प्रमोद बाबर, टोकावडे पोलीस स्टेशनचे चकोर, तर भाजपाचे दीपक पवार, अनिल घरत, सुरेश बांगर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात MBBSची पदवी घेऊन मायदेशी परतलेल्या डॉक्टर प्रियंका संजय बोरके हिचा आमदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
माझं पहिल्यापासून तत्व आहे, तुम्ही जातीपातीच्या मागे लागू नका, विचाराच्या मागे लागा. चांगल्या विचारातून जर जोडले ना तर गावात भांडणं होण्याचा प्रश्नच येत नाही. आणि भांडणं झाली नाही तर त्यामुळे तुमच्या डोक्याला पण ताप नाही, पोलिसांच्या डोक्याला ताप नाही. आणि आम्ही सांगायचा हा आमच्या पक्षाचा आहे, तो त्यांच्या पक्षाचा आहे, ह्या गटाचा आहे, त्या गटाचा. मला गट, जात, पक्ष, धर्म कधी आवडत नाही, मला माणूस आवडतो. त्या माणसावर प्रेम करून आपण सगळ्यांनी जर केला तर मला वाटतं 15 वर्षात कधी कुठल्या पोलीस पाटलाला मी अजूनपर्यंत तरी तालुक्यातला सांगितलं नाही तर तुम्ही त्याच्या बाबतीमध्ये तक्रार करा. मी उलट त्यांना सांगतो, मला भेटायला येतात ते त्यांचा काहीतरी मलाच विचारत असतात, साहेब काय आहे का? त्यांना वाटतं तुमचे काही प्रश्न आहेत का ते मला सांगा. खरं म्हणजे मानधन वाढण्यापासून पोलिसांची ही संघर्ष करणारा मी एक कार्यकर्ता आहे. पहिल्यापासून मला एक ती आवड आहे, कारण गावामध्ये कुठलंही काम लागलं तरी पण पोलीस पाटलालाच बोलावं लागतंय. बिनपगारी आणि आकारी अशी परिस्थिती होती, पण आता मानधन मिळायला लागलं, ते पण कधी कधी वेळेवर मिळत नाही. आणि मग ते आम्हाला परत सांगतात की साहेब आमचं मानधन मिळालं नाही. हे शेवटी हा समाजाचा दुवा आहे, पोलीस पाटील हा समाजाचा दुवा आहे. आणि गावातली शांतता ठेवणं ही सुद्धा पोलिसांना सहकार्याची भूमिका खूप चांगले पोलीस पाटील घेतात. आता तर आमच्या भगिनी सुद्धा पोलीस पाटील झाले. काल माझ्याकडं पोलीस पाटलांचं एक शिष्टमंडळ आलं होतं. महापालिका क्षेत्रातल्या पोलीस पाटलांची पदं रिक्त या भरलेली आहेत, पण त्याला स्थगिती दिलेली आहे.
मी उद्या सकाळी देवेंद्र फडणवीसांची वेळ घेतली पोलीस पाटलांसाठीच आणि त्यांच्याकडे ही चर्चा करणार आहे, कारण महापालिका क्षेत्र असेल, नगरपालिका क्षेत्र असेल, तिथं सुद्धा पोलीस पाटील आहेत, त्या पदांना अजिबात हात लावू नये, त्यांना त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका उद्या मी त्यांच्याकडे सांगितलेली, माझं लेखी पत्रही दिलेलं आहे आणि नक्कीच तो निर्णय होईल. कारण शेवटी आम्हाला वाटतंय का पोलिसांनाही वाटतंय का हक्काने कोणाला बोलवावं. कार्यकर्त्याला जर बोलवला तर तो कुठल्या तरी पक्षाशी जोडलेला असतो, पोलिसांना ते अडचणीत होते. पोलीस पाटलाला कुठल्याही प्रकारची जात नसते आणि पक्ष नसतो, तो माणसांचा विचार करून गाव शांत राहील हाच विचार पोलीस पाटला मनात असतो आणि मग पोलिसांचा दुवा तो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. हे चांगले विचार ज्या वेळेला आपल्या तालुक्यात उभे राहतील ना, त्या टायमाला पोलिसांचं अर्ध काम कमी होईल. मला वाटतं मी एकच आमदार असेल का पोलिसांना त्रास न देणारा, कधी नाही ना, फोनच करत नाही कधी मी पोलिसांना. तेच मला सांगता साहेब यायचे आम्हाला भेटायला. काल मी चकोर बऱ्याच दिवसातून माझ्या बरोबर होते, पण जेवले का नाही माहित नाही. सांगण्याचा हेतू असा असतो, आम्ही पोलिसांचा वापर नाही केला पाहिजे. आम्ही पोलिसांना हे सांगितलं पाहिजे, तक्रारदार येतो तो सांगताना थोडासा वाजवीच सांगत असतो, पोलिसांनी ऐकून घेऊन समोरच्याचं पण ऐकावं आणि समन्वय घडून जर काढलं तर मला वाटतं पोलिसांना सुद्धा हेच पाहिजे का आपल्या तालुक्यामध्ये आपल्या हद्दीमध्ये कुठेही वातावरण गंभीर होऊ नये. ही भूमिका जर चांगली असेल ग्रामस्थांची, पोलिसांची, तर कुठेही तक्रारी होणार नाही आणि चांगला विचार समाजापुढे जाऊ शकेल. हे विचार खऱ्या अर्थाने गेले पाहिजेत. मगाशी पाटील यांनी मी बऱ्याच वेळ त्यांचं ऐकलेलं, काही सांगितलं की ओबीसीच्या बाबतीतला प्रश्न असेल, कुठला असेल, पाटील मी त्याच्याही पुढे चाललोय. आता इथे किती जातीचे लोक आहेत, एखाद्याच्यावर जर प्रसंग आला तर जात कामाला येत नाही, त्याला त्याच्या शेजारी कामाला येतो, त्याचा मित्र कामाला येतो, भेट जोडीला असेल तो जोडीदार येत असतो. मग आता आम्ही महाराष्ट्रामध्ये नुसत्या जातीच्या नावाने सगळे उठले, महाराष्ट्राचा विकास होईल का? कधीतरी आम्ही हा विचार केला पाहिजे की आम्हाला महाराष्ट्राचा विकास पाहिजे. मग जर विकास करायचा असेल तर जातीपाती बाजूला ठेवून एक विचारातून विकासाच्या बरोबर आम्ही सगळे नेते जर तयार झालो तर महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. बाबासाहेबांनी तेच संदेश दिले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण संघर्ष कुठला, तो विचार खऱ्या अर्थाने आम्हाला कुठेतरी बदलण्याची गरज आहे आणि नक्कीच तो विचार जर बदलला तर या महाराष्ट्रामध्ये शांतताच नांदेल, कुठेही अशा प्रकारची गंभीर परिस्थिती निर्माण होणार नाही. प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असतो, पण ते रस्त्यावर का आणता? तुमच्या घरामध्ये ठेवा, तुमच्या नात्यात ठेवा, तुमच्या मित्राच्या बरोबर ठेवा, पण त्याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष नको. दुसऱ्या समाजाच्या बरोबर आम्ही संघर्ष करायला लागलो.